रामकृष्ण हरी मंडळी, आज पुण्यामधला मुक्काम एक जूनचा आणि ज्या ठिकाणी आपण मुक्कामाला थांबवतो त्या ठिकाणच्या समोरच एका सद्गृहस्थांनी ज्यांचं नाव शिवाजी हाके आहे यांनी नाश्त्याची सोय केली. हे गेल्या दहा ते बारा वर्षापासून ही सेवा देतात आपल्या दिंडीला. या ठिकाणी नाश्ता झाल्याच्यानंतर भजन वगैरे झालं. भजनानंतर दिंडी मालक किशन माधवराव जाधव यांचा सपत्नीक शिवाजीराव यांनी सत्कार वगैरे केला आणि या आपल्या राधाकृष्ण देवस्थान संस्थांच्या वतीनं जी काही दिंडी निघाली आहे त्याचे पखवाजे बालाजीराव यांचासुद्धा शिवाजीराव हाके यांनी सपत्नीक सत्कार केला, दक्षिणा पण दिला. आपण शिवाजीराव हाके यांच्याशी पण चर्चा केली. त्यांची गेल्या दहा बारा वर्षापासून आपल्या दिंडीला नाश्त्याची सेवा मिळते. ते काय माहीत पाहू. माऊली, तुमचं नाव सांगा की.
शिवाजी रामराव हाळे.
पुणेकरच का गाव?
नाही, प्रॉपर आम्ही लातूर डिस्ट्रिक्ट,
लातूरमधले कुठले?
सांडोळ मांडोळ.
ही सेवा आहे वारकऱ्यांची. किती वर्षापासून करू लागला तुम्ही?
जवळजवळ वीस वर्षापासून चालू आहे असं.
वीस वर्षापासून. आता सकाळचा नाश्ता वगैरे कंपल्सरी पूर्वीपासून आहे, हे भजन वगैरे कंपल्सरी चालतं.
पूर्वीपासूनच करतो आम्ही. चार महाराज असं ते करतात सगळं.
दिंडी मालक कोणची?
दिंडीमालक महाराजच म्हणायचं असतं, किसन महाराज,
मा किशन महाराज ना? हां बरे, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
त्यानंतर आम्ही पुण्यामध्ये बाहेर पडलो, मार्केट यार्डामध्ये गेलो होतो. याही ठिकाणी प्रत्येक आरतीमध्ये हे जे काही दिंडीमधले वारकरी आहेत ते विखुरलेले होते. प्रत्येक दुकानामध्ये वारकऱ्यांची सोय करण्यात आली होती. अशा पद्धतीने बरेच वारकरी स्वयंपाक करत होते, त्याच ठिकाणी राहायची सोय होती. आणि ज्यांची कुठं घरी वगैरे सोय नाही ह्या लोकांना पंक्ती वगैरे इथले सद्भक्त देत आहेत. बऱ्याच लोकांच्या घरीसुद्धा पंक्ती होतात आणि राहण्याची सुद्धा सोय होते. हे आपले जवान इथंसुद्धा ते वारकऱ्यांच्या सेवेसाठी हजर आहेत. मार्केटामध्ये आम्ही फेरफटका मारला, आम्हाला काही साहित्य घ्यायचं होतं ते आम्ही मार्केटमध्ये घेतलं आणि पूर्ण मार्केटमध्ये बघल तिकडं वारकरी विखुरलेले होते. त्याच्या सेवेमध्ये सुद्धा अनेक लोक या ठिकाणी पाहायला मिळाले. पुणे नगरीच अख्खी पुण्यनगरी वारकऱ्यांच्या सेवेमध्ये सज्ज असते. ते सर्व घेऊन आम्ही मार्केटच्या बाहेर पडून आता जिथं आमचा मुक्काम आहे सुखसागर या एरियामध्ये तिकडे प्रवासाला निघालो. वाटेमध्ये त्या वेगवेगळ्या पद्धतीच्या दिंड्या आहेत ज्या आणखीही मुक्कामासाठी येत होत्या. काही लोकांनी थोडंसं येण्याला उशीर केला, त्याही लोकांच्या गाठीभेटी वाटेमध्ये झाल्या. जे वारीमध्ये सहभागी आहेत तेही आनंदी आहेत आणि जे यांना पाहतायत तेही लोक आनंदी आहेत. ही वारीच सर्वांनाच आनंद देते. एक वीस पंचवीस दिवसाचा हा प्रवास, परंतु घर संसारातून वेळ काढून आपण बाहेर पडतो. तर खेड्यापाड्यामध्ये सुद्धा आपल्याला पक्षी दिसत नाहीत, परंतु पुण्यासारख्या शहरामध्ये अशा पद्धतीने कबुतराचे थवेच्या थवे दिसत आहेत. ते थोडेसे दिसले, आपण ते सुद्धा शूट करण्याचा प्रयत्न केला. आणि दुपारी व्यंकटराव जाधव यांच्या घरी जेवणाची सोय करण्यात आली होती, त्यांच्या वतीने पंगत होती. त्यांच्या घरी आपण हे सर्व भाविक जेवण्यासाठी गेलो. मुक्कामापासून काही अंतरावर त्यांचं घर आहे, त्या ठिकाणी यांनी दुपारची पंगत दिली. आता आमच्या महिला जेवत आहेत, पूर्ण पुरुष जेवत आहेत.
जेवढीही आम्ही लोक होतो त्या सर्वांची सोय व्यंकटराव जाधव यांनी केली. यांचे मुलं या ठिकाणी राहतात. एकूण तीन मुलं आहेत, त्यापैकी दोन मुलं पुण्यामध्ये असतात. हे थोरला चिरंजीव आणि धाकट्याच्या ही थोरल्या चिरंजीवाची पत्नी. तर एक मुलगा गावाकडे असतो आणि काही लोक पंक्तीला बसलेत, काही लोक बाजूला आराम करतायत. थोडीशी जागा कमी असल्यामुळं बसण्यासाठी. घर तीन मजली आहे, इमारत मोठी आहे, परंतु काही महिला पुरुष जेवणासाठी बाजूला बसले होते, काही जण जेवण करत होते. अशा पद्धतीने व्यंकटराव जाधव यांच्याकडून ही दरवर्षी पंगत मिळत असते. त्यांचीही गेल्या दहा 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 ते बारा वर्षापासून पंगत दिली जाते असं त्यांचं म्हणणं आहे. ते काय म्हणाले आपण ते सुद्धा ऐकू. सेवा आहे ते किती वर्षापासून आहे?
दहा ते बारा वर्षापासून.
दहा ते बारा वर्ष झाले. गेल्या बारा वर्षापासून हे आपल्या दिंडीला सेवा देतात. सुरुवातीला नाश्ता वगैरे मिळायचा, तर त्यांनी जेवणा त्याचं रूपांतर जेवणामध्ये केलं आणि दुपारची पंगतही त्यांच्याकडून मिळते. फोटोवरती आपण डाव्या साईडनं बघत गेलो तर व्यंकटराव जाधव यांच्या धाकट्या मुलाची पत्नी, त्यानंतर म मुलगा आहे थोल्या धाकट्या मुलाचाच, त्यानंतर धाकटा मुलगा राजू जाधव, त्यानंतर व्यंकटराव जाधव स्वतः, त्यानंतर त्यांची पत्नी अनुसयाबाई, त्यानंतर थोरला मुलगा गोविंदराव आणि त्यांची पत्नी, असा हा पूर्ण परिवार आहे. पुढे नातवंडसुद्धा आहेत. आता या फोटोमध्ये आपण दिंडी मालक चालक किशन माधवराव जाधव आणि त्यांची पत्नी राधाबाई यांच्यासह या कुटुंबानं फोटो काढले, तेही आपण पाहतोय. त्यानंतर संध्याकाळी परत आपण दयानंद सावंत यांच्या घरी भजन वगैरे केलं. या ठिकाणी आणखीन बुगड्या वगैरे झाल्यात. अतिशय रम्य अशा वातावरणामध्ये तिथं सगळा हा सोहळा साजरा झाला. त्याचा एक वेगळा व्हिडिओ आपण टाकतोय, कारण ती पूर्ण माहिती जास्त आहे, तर तिचाही तुम्ही आनंद घेऊ शकता. अशा पद्धतीनं दिवसभरामध्ये हा जो आमचा दिनक्रम होता अशा पद्धतीने झाला. रात्री अमोल संजय जाधव उदगीरकर यांची पंगत झाली. या सद्भक्ताच्या सुद्धा पंक्तीचा बऱ्याच काळापासून त्यांनी पंगत देतात, त्याचाही लाभ सर्वांनी घेतला. दिवसभरामध्ये पूर्ण पुणे शहरामध्ये हे असं भक्तिमय वातावरण आहे. तर अशाच पद्धतीच्या वारीच्या पूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला निश्चितपणे सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि या वारी आपल्या दारी या सत्राखालील व्हिडिओचा अवश्य आनंद घ्या. रामकृष्ण हरी.